खांडबारा बिबट्याने केला दुचाकीस्वारावर हल्ला,चालक जखमी, बिबट्याच्या दोन पिल्लूंना पकडले. बिबट्याच्या दोन पिल्लूंना केले जेरबंद, मादी बिबट्या वनविभाग कधी जेरबंद करणार? वनविभागाचे अक्षम्य दुर्लक्ष असल्याचा स्थानिकांचा आरोप. नवापूर तालुक्यातील पळसून परिसरात दीड ते दोन महिन्यापासून दोन बिबट्यांनी धुमाकूळ घातला असून शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. बिबट्याने आधी गाई शेळ्यांवर हल्ला करत शेतकऱ्यांचे नुकसान केले होते. आता मात्र थेट बिबट्याने एका दुचाकीस्वारावर शनिवारी सकाळी हल्ला केल्याची घटना घडल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आज सकाळी शिवलाल कोकणे हे पळसून गावाहून खांडबारा गावातील बाजारात खरेदी करण्यासाठी आपल्या दुचाकीवर येत असताना रस्त्यामध्ये अचानक बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात ते जखमी झाले असून त्यांच्यावर खांडबारा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बिबट्याने हल्ला केल्यानंतर त्यांनी कसा तरी आपला जीवन सुटका केली अशी माहिती त्यांनी दिली आहे.
शिवलाल सोमा कोकणे.
काय झालं होतं?
वाघ धावून आला आणि पकडलं त्याने
कुठे?
पायाला.
घटना कुठे घडली?
ते पळसूनच्या बाजूला नाला आहे तिथं.
ठीक आहे. तुम्ही क काय कामासाठी जात होते?
खांडबाराला येत होतो. मोटर हा मोटरसायकलवर.
बाजार करते असं.
पळसून या गावाच्या परिसरामध्ये बिबट्याने दीड ते दोन महिन्यापासून धुमाकूळ घातलेला आहे. अक्षरशः त्यांनी लोक हे भीतीच्या पायरे शेतामध्ये सुद्धा जात नाही. दोन महिन्यापासून पिकांना पाणी सुद्धा द्यायला जात नाही. पिस पिकं अक्षरशः सुकून जात आहे. तर हे पिकांचे भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तर शासनाला विनंती आहे की बिबट्या आता पहिले गाली गाईवरती हल्ला केला, नंतर आता बकरींवरती हल्ला केला. आज सकाळच्या सुमारास आपण थांबलेलो या ठिकाणी एका नागरिकावरती, मोटर चालकावरती त्यांनी बिबट्याने हल्ला केला. अक्षरशः त्याने तीन दात त्याच्या पायामध्ये गाडले आणि हाताने नखांनी त्याला खरचून घेतलं. तर तो तो व्यक्ती स्वतःचा जीव वाचवून पळाला. अशाशा प्रशासन का लोकांची मरण्याची वाट बघत आहे का? लवकरात लवकर त्या बिबट्याची व्यवस्था करावी. आणि हे गावातल्या लोकांच्या भीतीचे वातावरण आहे, हे एकदम वाईट परिस्थिती होऊन गेली. हे पिकांचे भरपूर नुकसान होत आहे. तर शासनाने लवकरात लवकर त्या बिबट्याचा बंदोबस्त करावा.
पळ पळसूनचा संतोष गवळी माजी सरपंच बोलतोय.
ह्या आमच्या गावात जवळजवळ दोन महिन्यापासून अ, बिबट्यांचं खैमान झालेलं आहे, पण वन विभागाचं काही दुर्लक्ष आहे. जेव्हा होळीच्या दिवशी सुद्धा एक अ, मोठे गायला खाल्लेलं होतं आणि मागे त्याचं पिल्लू सापडलं होतं, पण पिल्लूला घेऊन जाऊन त्यांनी त्याला मुक्त केलं होतं आणि काही निस का काळजीपणा करून त्याच्यावरती पकडण्यासाठी कोणतीही प्रोसिजर नाही केलेली आहे. आणि आजच्या दिवशी या पळसून गावाजवळ हे आपल्या अ, राजू जगनच्या शेतात इथे दोन पिल्लूसह बिबटे नर मादी हे दोघं सापडलेले आहेत आणि ते सकाळी मोटरसायकलवर जात असताना आपल्या पळशीच्या एका व्यक्तीवरती पंजाने हल्ला केलेला आहे. तरी म्हणजे भविष्यात खूप मोठं प्राणहानी होऊ शकते मनुष्याच्या आणि प्राण्यांचे सुद्धा. तर त्याच्यासाठी लवकरात लवकर हे बिबट्याचं बंदोबस्त करावं फॉरेस्ट विभागाने. वारंवार तक्रार देऊन सुद्धा त्यांनी अजूनपर्यंत दख दखल घेतलेली नाही आहे. तर आजच्या दिवशी हे पिंजऱ्यामध्ये ते दोघं पिल्लूंना आता क पकडलेलं आहे. तर आजच्या आज चांगला मोका आहे, त्यांनी वन विभागाने त्या उचित कारवाई करून त्याला बिबट्याला पकडायला पाहिजे आणि अ, कुठेतरी वन विभागात सोडायला पाहिजे, अशी आमच्या ग्रामस्थातर्फे विनंती आहे. कारण रात्रीच्या पायीने रात लाईट आहे, सर्व शेतकरी रात्री पाणी भरायला जातात आणि या भीतीपोटी सर्वांचे पिकं सुकायला लागलेलं आहेत, पाणी भरायला जायला चान्स नाही. त्याच्यासाठी फॉरेस्ट विभागाने जास्तीत जास्त लक्ष देऊन या कारवाई करायला पाहिजे, असं माझी विनंती आहे.
शनिवारी सकाळी झाडाच्या बुंद्याखालून दोन बिबट्यांच्या पिल्लूंना पकडण्यात यश आलं असलं तरी मादी बिबट्या अजूनही मोकाट असल्याने स्थानिक शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या संदर्भात गावातील ग्रामस्थांनी अनेक वेळा वन विभागाकडे तक्रार केली, परंतु वन विभागाचे याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. या ठिकाणी दीड महिन्यापासून वावर असल्याने बिबट्याची दहशत निर्माण झाली असून शेतकरी शेती कामासाठी जाण्यासाठी घाबरू लागले आहेत. तसेच संबंधित वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी करीत आहेत. जर बिबट्याच्या हल्ल्यात ग्रामस्थांचा अथवा शेतकऱ्यांचा जीव गेला तर याला जबाबदार कोण राहील असा प्रश्न उपस्थित केला जातोय. सदर ठिकाणी वन विभागाचे कर्मचारी दाखल झाले असून बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा ठेवण्यात आलाय. Bureau report, Navapur Express News, Navapur.